नमस्कार, या व्हिडिओमध्ये मी आपल्या सर्व दर्शकांचे खूप स्वागत करतो. आपण दैनंदिन व्यवहारामध्ये वर्ग 2, वर्ग 1, वर्ग 3 ह्या नेहमी ऐकत असतो. मग ते सातबारा उतार्यावर जेव्हा आपण वाचन करतो तर वर्ग 1 मध्ये असलेल्या जमिनी, वर्ग 2 मध्ये असलेल्या जमिनी आणि वर्ग 3 मध्ये असलेल्या जमिनी. या संदर्भात वर्ग 3 मध्ये ज्या देवस्थानच्या जमिनी आहेत या जमिनींना वर्ग 3 असं म्हटले जाते. आणि या जमिनीच्या संदर्भात नेमके काय कायदे आहे किंवा काय नियम आहे आणि देवस्थानच्या जमिनी नेमक्या काय आहे याविषयी आज आपण या व्हिडिओमधून माहिती जाणून घेणार आहोत. आता ज्या प्रत्येक गावामध्ये वेगवेगळ्या देवाचे मंदिर असतात, मग हनुमान मंदिर असेल, देवीचे मंदिर असतील किंवा इतर जे धार्मिक स्थळ असतील. मग अशा धार्मिक स्थळांना जर आपण उदाहरण घ्यायचं म्हटलं तर जर तुळजापूरचं मंदिर आहे किंवा पंढरपूरचं मंदिर आहे, असे जे मंदिर होते या मंदिरांच्या देखभालीच्या खर्चासाठी तिथे वर्षातून यात्रा असतात, त्याची सजावट असते किंवा दैनंदिन त्या देवीचे पूजा अर्चा करण्यासाठी जे पुजारी असतात त्यांचा जो खर्च असतो, नैवेद्याचा खर्च असतो किंवा ज्या देवीच्या संदर्भात प्रथा असतात त्या प्रथा पार पाडण्यासाठी तिथले ज्या जमीन मालक होते त्या गावचे किंवा जे जमीनदार होते यांनी त्या जमिनी ज्या होत्या त्या जमिनी त्या देवळाच्या ज्या मंदिराचे जे पुजारी होते त्यांच्या नावाने त्या जमिनी हस्तांतरण केल्या गेल्या. आणि मग अशा ज्या जमिनी होत्या त्यांचा तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर एक रेकॉर्ड केला गेला आणि मग त्यांचा वर्ग 3 मध्ये त्याची नोंद झाली आणि कुठल्या देवाच्या साठी ती जमीन दिलेली आहे त्या देवस्थानचे नाव त्यावर असायचे आणि पूर्वीच्या काळी मग त्याचा जो कोण पुजारी असेल त्याचं नाव त्या ठिकाणी दिले जायचे. मग अशा प्रकारे जी एक प्रथा पडली, कालांतराने मग ती देवस्थानाच्या ज्या जमिनी च्या नावे मालकी हक्क होत गेला. कालांतराने ज्यावेळेस भारत स्वतंत्र झाल्यानंतर त्याचा रेकॉर्ड एक ठेवला गेला जिल्हाधिकाऱ्यांमार्फत किंवा तहसीलदारांच्या मार्फत देवस्थानच्या जमिनी. आता ह्या ज्या जमिनी असतात या जमिनींच्या संदर्भात जर काही गैरव्यवहार झाला असेल तर मग ती जी जमीन आहे ती सरकार जमा केली जाते आणि शासनाकडून ते खालसा केलं जातं. आता या संदर्भात जे आहे त्या संदर्भात अनेक काही नियम आहे, ते पण जाणून घेऊया आपण या इथे. आता यामध्ये जर आपण ज्या देवस्थान इनामी ज्या जमिनी आहे याचा मालकी हक्क हा त्या मंदिराच्या जो कोण पुजारी असायचा त्या पुजाऱ्याच्या नावे ते असायचं आणि त्याची जी नोंद असायची ती तहसील कार्यालयामध्ये ॲलिगेशन रजिस्टरवर असायची. म्हणजे भविष्यात जेव्हा कधी मालकी हक्काचा प्रश्न निर्माण होईल त्यावेळेस त्या रजिस्टरच्या ज्या नोंदी आहे त्याला सनद नंबर 2 आणि सनद नंबर 2 अ या नमुन्यांमध्ये महाराष्ट्र जमीन महसूल कायदा मधील 75 प्रमाणे जिल्हाधिकारी या सर्व जमिनी इनामी ज्या जमिनी होत्या त्यामध्ये देवस्थान वर्ग असतील यांची एक रजिस्टरची नोंद ठेवली जायची. समजा नाशिक जिल्ह्यामध्ये जेवढे मंदिर आहे आणि त्या मंदिरांना देवस्थानच्या ज्या जमिनी आहे मग त्याचं क्षेत्र असेल, त्याची जी ते देवस्थानचे नाव असेल किंवा त्या देवस्थानचा मुख्य पुजारी असेल त्यांच्या सगळ्या नावांची ती या ठिकाणी जिल्हा अधिकाऱ्यांमार्फत नोंद असायची. म्हणजे जी नोंद असायची त्या रजिस्टरला एलिगेशन रजिस्टर असे म्हणायचे आणि हे प्रत्येक तालुक्यात देखील याची नोंद जिल्हाधिकाऱ्यांमार्फत ठेवली जायची. याचा फायदा असा व्हायचा की ज्यावेळेस भविष्यात त्या जमिनीविषयी जेव्हा वाद निर्माण व्हायचा तर त्यावेळेस ह्या रजिस्टरचा पुरावा म्हणून फायदा व्हायचा. त्यानंतर ज्या देवस्थानच्या ज्या जमिनी आहे या हस्तांतरण केले जाऊ शकते का? तर अशा ज्या जमिनी आहे या कुठल्याही प्रकारे हस्तांतरण केलं जाऊ शकत नाही, विकल्या जाऊ शकत नाही, वाटप केलं जाऊ शकत नाही. कारण ह्या ज्या जमिनी आहे ह्या शासनामार्फत त्या देवस्थानला दिलेल्या असतात किंवा त्याची नोंद त्या ठेवलेली असते. मग अशा ज्या जमिनी आहे याचा शासनाच्या परवानगीशिवाय कुठल्याही प्रकारे हस्तांतरण केले जाऊ शकत नाही किंवा विकता येऊ शकत नाही. आणि जर अशा प्रकारे जर कोणी त्याची विक्री केली असेल, हस्तांतरण केलं असेल किंवा वाटप केलं असेल तर ते बेकायदेशीर असते आणि असे जर व्यवहार समोर आले तर ते बेकायदेशीर ठरवले जातात. मग त्यामध्ये धर्मादाय आयुक्त या ठिकाणी ची परवानगी असते आणि धर्मादाय आयुक्त जे आहे हे शासनाच्या सल्ल्यानुसार त्या जमिनींच्या विषयी योग्य तो निर्णय घेत असतो. त्यामुळे अशा प्रकारे जे हस्तांतरण आहे हे होऊ शकत नाही आणि झाल्यास तर हे बेकायदेशीर असते.
आता यामध्ये ज्या देवस्थान जमिनी आहे याला कुळ लागू शकतो का? तर लागू शकतो. मात्र जे कुळ कायदा जो आहे 32 ग प्रमाणे देवस्थान इनामी जमीन खरेदी मागता येत नाही. म्हणजे जरी कुळाची त्याच्यात नोंद झाली तरी कलम 32 ग प्रमाणे ते विकता येऊ शकत नाही किंवा खरेदी करू शकत नाही, देऊ शकत नाही किंवा त्याबाबत ही जी तरतूद आहे ही देवस्थान इनामाला लागू होत नाही. आता पुजाऱ्यांसंदर्भात याच्यात काही नियम दिलेले आहे. मग त्यात जे पुजारी असतात, व्यवस्थापक असतात, विश्वस्त असतात, महंत असतात किंवा जे वहिवाटदार असतात हे स्वतः कुळ म्हणून लागू शकत नाही अथवा त्यांच्याकडे ॲडव्हर्स पजेशनचा दावा सुद्धा हे व्यक्ती करू शकत नाही. अशा प्रकारे हे नियम आहे. त्यानंतर या जमिनींच्या संदर्भात वारसा कायदा लागू होतो का? तर ज्याच्या संदर्भात वारसा कायदामध्ये वाटप करू शकत नाही, म्हणजे 4 मुलं आहे आणि 4 मुलांमध्ये ते जमिनीचं वाटप होऊ शकतं का नाही, तर त्यामध्ये ते एक किंवा एक कुटुंबाकडून दुसऱ्या कुटुंबाकडे देखील जात नाही वार. परंतु यामध्ये ते असं दिलेलं आहे की एखादा जो पुजारी असेल तर त्या पुजाऱ्याच्या नंतर त्याने त्याचा जो मुलगा असेल तो तो पूजा करतो. समजा त्याला 4 मुलं असतील तर ते 4 मुलांमध्ये ते पाळी वाटून दिली, आपसात वाटली तर त्या प्रकारे केलं जाऊ शकतं. किंवा अशा एक परिस्थितीमध्ये त्या पुजाऱ्याला मुलगाच नाही किंवा त्यांनी लग्नच नाही केलं तर मग अशा प्रकारे तो त्याचा उत्तराधिकारी देखील या ठिकाणी नेमू शकतो. अशा प्रकारे देखील तरतूद या ठिकाणी आहे. आता यामध्ये जर आपण पुढे असं बघितलं की जे देवस्थान जमिनी आहे यांची मालकी हे त्या देवाकडे असते. आता देवाकडे जरी असली तरी तिथे नाव देवाला याचं असतं, पण खाली जो एक कॉलममध्ये पुजारी किंवा तिथला जो देखभाल करणारा जो असतो त्याचं नाव त्या ठिकाणी लिहिलेलं असतं. म्हणजे भविष्यात त्याला कधी इतर कामांसाठी जर काही परवानगी लागत असेल तर त्याला ते नेम देण्याचा अधिकार आहे, परंतु तो मालकी हक्क प्राप्त होत नाही, त्याला त्याचा खरेदी विक्री करू शकत नाही. फक्त एक तांत्रिक अडचण राहू नये म्हणून एक संबंधित त्या व्यक्तीचं नाव त्या होल्डर म्हणून ते असतं. अशा प्रकारे आज आपण देवस्थान जमिनी, ज्याला आपण वर्ग 3 असं देखील म्हणतो, या जमिनीविषयी माहिती जाणून घेतली आहे. ही माहिती जर आपल्याला आवडली तर आपण हा व्हिडिओ नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.